नमस्कार मंडळी, कोकण सहल पार्ट 2मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आता आम्ही पोहोचलो आहोत सिंधुदुर्ग किल्ल्याच्या बीचवरती आणि हा आजूबाजूचं दृश्य दिसत आहे, खूप चांगलं दृश्य आहे. आता आमचे श्रोनक दादा डान्स करत आहेत, त्याला वाटते मला बोटमध्ये वगैरे बसवणार आहेत, त्याच्यामुळे तो करतो एन्जॉय. हे जे समोर दिसतंय ना ते मालवण बोट टर्मिनल आहे. आपल्याला जायचं आहे आता सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आणि सिंधुदुर्ग किल्ल्यावरती जायला ज्या बोट वगैरे आहेत ना ते तिथे थांबतात. आणि आता आपल्याला जायचं आहे सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. आता आम्ही आलेलो आहोत तिकीट काढण्यासाठी. इथे आम्ही तिकीट घेतले, प्रति व्यक्ती होतं 100 रुपये तिकीट आणि छोट्या मुलांचं हाफ तिकीट होतं 50 रुपये. मग तिथून आम्ही तिकीट आणि लाईफ जॅकेट घेतले. तिथे नंबर होते, मग आम्ही पण लाईनला उभं राहायला गेलो. हे बघा, वरती गेल्यानंतर आजूबाजूचं असं दिसत होतं, त्याच्यामुळे थोडा त्याचा व्हिडिओ घेतला मी. हे आमचे सगळे मंडळी. आता आम्ही चाललेलो आहोत बोटने सिंधुदुर्ग किल्ल्यावरती. तिथे गेल्यानंतर मी दाखवेल म्हणजे तिथे काय काय आहे. आता मी पण पहिल्यांदाच चालली आहे, बघू आता पुढे. हे आहे आपले दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज, म्हणजे आपल्या राजांचा पुतळा. पण माझ्या मोबाईलमध्ये झूम केल्यानंतर एवढं काही दिसलं नाही, त्याच्यामुळे मी जेवढं लांबून दिसत होतं तेवढंच घेतलं.
कुटीचं स्मारक बांधणार आहेत महाराजांचं. इतका मोठा पुतळा असला आपल्या राजाचा, आपण आपल्या राजाला डोळे भरून नीट पाहू पण शकणार नाही खरंच रे.
शोधू कुठर धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर.
हा आहे सिंधुदुर्ग किल्ला, खूप मोठा आहे. त्या काळात आपल्या राजांनी सोयी नसूनही एवढं सगळं मोठं भवितव्य उभं केलंय. खरंच खूप अभिमान वाटतो, आपल्या राजांनी एवढं सगळं त्या काळात उभं केलं होतं.
खरंच खूप मोठा किल्ला आहे आणि पाहण्यासारखा आहे. म्हणजे बाहेरूनच आम्हाला बघून उत्सुकता लागली की बाबा आम्ही कधी जातो आणि कधी बघतो. आता बघू, तुम्हाला दाखवते पुढे गेल्यानंतर मी. पाण्यातून बोटीने जाण्याचा प्रवास आणि हे निळं समुद्राचं पाणी, त्याच्यातून तो लांबून दिसणारा आपल्या राजांचा किल्ला. खूप उत्सुकता लागली आम्हाला की आम्ही कधी जाऊ आणि कधी तिथला म्हणजे जे काय आपल्या राजांचा ठेवा होता ते बघायची खूप आम्हाला उत्सुकता लागली सगळ्यांनाच. तुम्हाला दाखवते आता मी पुढे गेल्यानंतर हे सगळं दृश्य.
श्वास हे गहाण, श्वास हे गहाण बदलले किती
आता आम्ही पोहोचलो आहोत प्रॉपर सिंधुदुर्ग किल्ल्यावरती आणि हे आहे बाहेरील दृश्य, जिथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे ते दृश्य आहे हे. इथून आम्ही ह्या दरवाजाने आम्ही आतमध्ये चाललेलो आहोत. आता जास्त न बोलता आपण किल्ला पाहूया आणि तेथील सगळ्या गोष्टींचा अनुभव घेऊया. आता मी येथून पुढचं किल्ल्याचं जे काय असेल ते दृश्य माझ्या डोळ्यात सामावून घेते. येथून पुढची माहिती आमचे पवनराव देतील तुम्हाला किल्ल्याबद्दलची.
नमस्कार मंडळी, मी पवन. तर समोर आपल्याला दिसत आहे की वेगवेगळ्या प्रकारची चित्रफिती चित्र लावलेले आहेत. त्याच्यामध्ये किल्ल्याची काही डागडुजी केलेली आहे व कशा प्रकारे काही किल्ल्याची दुरुस्ती केलेली आहे ते दाखवलेले आहे. तर मला यातून असं सांगायचं आहे की तसं पाहायला गेलं तर येणाऱ्या पिढीसाठी, काळासाठी, आपल्याच पुढील पिढीसाठी जर किल्ले, गड, काही ऐतिहासिक वास्तू आपल्या पुढील पिढीला पाहण्यासाठी मिळाव्यात अशी जर सर्वांना मनात भावना असेल तर आपण पण किल्ल्यावरती गेल्यानंतर कुठेही घाण कचरा न करता स्वच्छ रीतीने राहायला पाहिजे आणि किल्ल्यांचं, गडांचं संवर्धन केलं पाहिजे. तरच आपल्या येणाऱ्या पुढील काळासाठी किंवा पुढील पिढीसाठी सर्व काही ऐतिहासिक वास्तू पाहायला मिळतील. आणि पुढे जाऊन आता आपण थोडा किल्ल्याचा आजूबाजूचा परिसर पाहून थोडा आनंद घेऊया.
ही सगळी आमची टीम सगळं आजूबाजूचा परिसर, सगळं आजूबाजूचं बघून आनंद लुटताना बघा सगळे कसे एन्जॉय करतायत. गणपती बाप्पा मोरया. आता आपण आलेलो आहोत म्युझियममध्ये. हे आहेत म्युझियममधले गणपती बाप्पा. त्या काळात म्हणजेच आपल्या महाराजांच्या काळात महाराजांनी वापरली गेलेली तलवार आणि वेगवेगळ्या प्रकारची इतर युद्धशस्त्रे इथे ठेवलेली आहेत. आता आपण ते पाहूया.
अरे मरणाचा बी काळ आम्ही, रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र. हिरीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरनावरची रोज रखायाची, रयतेचा राजा त्यो आम्ही हात रतयाच, झिकत नाही जवर तवर झुंजत रायाच. तुकडे तुकडे झाले तरी बी कना कनान झुजतो र. हे मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मेल्या मन जाग यावी अशी त्याची भासार, मराठी मातीची त्योच हाय आसार. दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर, दुश्मनाला धाक देई शिवरायांचं नावर. हे शंभू शंकराचं नव राजगड गावर. शिवराज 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 राजा. हित पाय ठेवण्याआंधी चार दोस्त कर बर.
हित पाय ठेवण्याआधी विचार दोस्त कर बर, कणकण रुद्र बनला शिवरायांचा आधार. वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल, वरथाय वनवा कसा कसा तुला झेपल. मराठा यो आता, मराठा यो आता, मराठा यो आता उभी बादशाही ठोकल.
बोटवाल्या काकांनी आम्हाला एकच तासाचा वेळ दिल्यामुळे आम्हाला जेवढं काही पाहायला भेटलं तेवढं आम्ही तुमच्यासमोर दाखवलं. आता आम्ही निघालेलो आहोत पुढच्या प्रवासासाठी. आमची कोकण ट्रिप नेक्स्ट टाईम परत ठरली तर आम्ही नक्की सिंधुदुर्ग किल्ला पाहण्यासाठी येणार आणि राहिलेला उर्वरित भाग तुम्हाला नेक्स्ट टाईम दाखवणार. चला तर मंडळी, भेटूया परत. जय जिजाऊ, जय शिवराय.